देवीची मूर्ती आणा मला येताने दादा नवरात्रीला. देवीची मूर्ती आणा मला येताने दादा नवरात्रीला. काही कमी नाही मला माझ्या संसाराला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला. देवीची मूर्ती आणा मला येताने दादा नवरात्रीला. देवीची मूर्ती आणा मला येताने दादा नवरात्रीला. काही कमी नाही मला माझ्या संसाराला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला. लाख लाख दिले नाही कोणाच्या जन्माला पुरले. लाख लाख दिले नाही कोणाच्या जन्माला पुरले. आठवण देवीची राहील जन्मभरी माझ्या संसाराला. काही कमी नाही मला माझ्या संसाराला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला. गाई म्हशी आल्या खाऊन पिऊन विसरून गेल्या. गाई म्हशी आल्या खाऊन पिऊन विसरून गेल्या. आठवण देवीची राहील जन्मभरी माझ्या संसाराला. काही कमी नाही मला माझ्या संसाराला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला. साडी चोळी घेतली चार महिन्यात फाटून गेली. साडी चोळी घेतली चार महिन्यात फाटून गेली. आठवण देवीची राहील जन्मभरी माझ्या संसाराला. काही कमी नाही मला माझ्या संसाराला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला, माझ्या संसाराला.